गणित दिलेलं आहे, 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती आहे असा प्रश्न आहे. बघा, सर्वप्रथम तुम्हाला गणित सोडवण्यासाठी विभाजक काय असतात हे कन्सेप्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की विभाजक म्हणजे काय. तर विभाजक म्हणजे काय? तर विभाजक म्हणजे ज्या गोष्टीने त्या संख्येला भाग जातो. समजा मी एखादी संख्या घेतली 12, 12 ही संख्या घेतली आणि त्याचे मला विभाजक काढायचे आहे. तर सर्वप्रथम विभाजक 12चा विभाजक स्वतः एक असतो, म्हणजे स्वतः ती संख्या असते. म्हणजेच काय, तर 12ने स्वतःला भाग जातो, तो एक विभाजक झाला. मग ह्याला कितीने गुणल्यानंतर 12 उत्तर येणार आहे, तर आपण म्हणूया 1ने गुणल्यानंतर. हे झाले दोन विभाजक. हे म्हणजेच काय, तुम्हाला अशा दोन संख्या शोधायच्या आहे की ज्यांचा गुणाकार 12 येईल. ठीक आहे, ते झाले तुमचे विभाजक. मग पहिले झाले 12 गुणिला 1. तुम्ही काय म्हणाल की हे नाही सर, हे एक विभाजक झाले, पण अजून एक विभाजक असू शकतात. काय, 6 गुणिला 2, मग सैन दोन्ही 12, हे पण काय झाले, विभाजक झाले. तर त्याच्यानंतर 3 चोक 12, हे पण एक विभाजक झालं. त्याच्यानंतर जर विभाजक काढायला गेलं तर 4 त्रिक 12 पण होईल, पण इथे 3 आणि 4 रिपीट होतील. त्याच्यानंतर 2 गुणिला 6 सैन दोन्ही 12 हे पण रिपीट होईल आणि 1 गुणिला 12 हे पण रिपीट होईल. पण जे रिपीट नाही होते ते ॲक्च्युली त्यांचे काय झाले, म्हणजे एकदाच येणारे विभाजक हे काय होतात, तुमचे ॲक्च्युअल विभाजक असतात. आता जर तुम्हाला सांगितले असते यांची बेरीज करा, मग 12 1 आणि 13, 6 19, 21, 3 24 आणि 4 28 अशी यांची बेरीज झाली असती. आता हेच आपल्याला 24च्या संदर्भात करायचं असेल तर कसं, मग 24 लिहिले मी. 24चं मी पहिले सांगितलं, सर्वप्रथम ती संख्या स्वतः त्याचा विभाजक असते, म्हणजे 24 गुणिला 1 हे एक विभाजक झाला. त्याच्यानंतर 24 कोणत्या दोन संख्येच्या गुणाकाराने 1ने आला. आता 12 गुणिला 2, 12 दुनी 24 हा पण आला. त्याच्यानंतर 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 हा पण यांचा गुणाकार झाला, हे पण दोन विभाजक झाले. त्याच्यानंतर अजून एक विभाजक येणार आहे 6 गुणिला 4, सैन चोक 24. आता ह्याच्यापेक्षा जर खाली गेला तुम्ही तर पहिले येणार आहे 4, 4 गुणिला 6, परत इथून रिपीट सुरुवात झाली. ठीक आहे, 4 गुणिला 6, त्याच्यानंतर 3 गुणिला 8 हा पण रिपीट झाला, 3 आणि 8, 3 आणि 8. त्याच्यानंतर 2 गुणिला 12, 12 दुनी 24 आणि त्याच्यानंतर 24 गुणी 1 गुणिला 24. तर हे कसे आहे, रिपीटेड आहे, कारण की हे परत बघा 4 गुणिला 6, 4 गुणिला 6, 3 गुणिला 8, 8 3 गुणिला 8, 2 गुणिला 12, 2 गुणिला 12, 1 गुणिला 24 हे रिपीट झाले. मग याच्यामुळे हे घ्यायचे नाही. आता तुम्हाला काय सांगितलं, यांची बेरीज करा. मग 24 आणि 1 हे विभाजक झाले, यांची आता इंडिव्हिज्युअल बेरीज करा. 24 आणि 1 यांची बेरीज झाली 25, या दोघांची बेरीज केली 12 आणि 2 14, 8 आणि 3 किती होतात, 8 आणि 3 11, 6 आणि 4 किती झाले 10.
मग आता यांची बेरीज किती येणार आहे सर्व विभाजकांची? 1 आणि 4 5 आणि 5 0, हातचा आला 1 म्हणजे 10 झाले, हातचा आला 1, 2 3 4 5 आणि 6. किती आली सर्व विभाजकांची बेरीज? तर ती आलेली आहे 60. आणि एवढं सोपं हे गणित आहे. फक्त विभाजक काय भानगड आहे हे जर तुम्हाला समजलं तर गणित सुटल्यासारखंच आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस मंथली सबस्क्रिप्शनवरती इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत आणि ही मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम हे गणितं बघू शकतात आणि कितीही डिव्हायसेसमधून हे गणित बनवू शकतात. पण ह्याला रिस्ट्रिक्शन आहे की तुम्ही मंथली पेमेंट करायचं आहे. आणि त्याच्यावरती दुसरं बेनिफिट असा की ह्याचे तुम्ही किती वेळेस वाजूक करू शकता आणि तुम्हाला वाटलं असेल तर एका महिन्यात आपला सिलेबस सगळा संपवू शकता. तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.